ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सैनिक टाकळीत एस के पाटील कॉलेजच्या राष्ट्रीय सेवा शिबिराचं उद्घाटन. राष्ट्रीय सेवा शिबिरातून विद्यार्थ्यांची जडणघडण घडत असते. विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी शिबिर महत्त्वाचं असल्याचं मत मृणाली राजे पाटील यांनी व्यक्त केले. त्या सहकार भूषण एस के पाटील महाविद्यालयाच्या वतीनं सैनिक टाकळी येथे राष्ट्रीय सेवा योजना निवासी शिबिर उद्घाटन प्रसंगी बोलत होत्या. अध्यक्षस्थानी माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष आनंदराव पाटील हे होते, तर प्रमुख उपस्थित प्रशासन अधिकारी doctor S T Chavan, B S Patil यांची होती. यावेळी मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली.
कार्यक्रमास कॉलेजचे प्रप्राचार्य doctor S V Kothawale, police Patil Sunita Patil, Shivaji हायस्कूलचे मुख्याध्यापक V T Patil, U S Patil, S A Ambupe madam, शिवसेनेचे संभाजी गोते, सदस्य सुदर्शन भोसले, तसेच गावातील सर्व आजी माजी सैनिक, माजी ग्रामपंचायत सदस्य व सर्व ग्रामस्थ तसेच कॉलेजचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. एन एस एस चे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डी एन राऊत, सहाय्यक प्रकल्प अधिकारी सौ ए के पाटील, प्राध्यापक ए ए जाधव, पी एम इंगळे, कॉलेजचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक एस आर सावगावे, सूत्रसंचालन प्राध्यापक एन के खोत व सौ ए एस कागले यांनी केलं. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णात हेगांना, सैनिक टाकळी.